नमस्कार मंडळी, मी हेमांगी आडकर. आज तुम्हाला मी ज्या किल्ल्याची भ्रमंती करून आणणार आहे तो किल्ला आहे वज्रगड. नावातच एक जरब असा हा किल्ला. चला तर या वज्रगडाची माहिती आणि त्याची भ्रमंती करूया. त्याआधी माझ्या या Bhramanti with H A या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्हाला माझ्या या किल्ल्यांची भ्रमंती आवडते हे तुमच्या कमेंट्सद्वारे मला समजले. तुम्हा सर्वांचे धन्यवाद, मनापासून आभार. तुम्ही दिलेल्या प्रोत्साहनरूपी कमेंट्समुळे मी तुमच्यासाठी नवीन नवीन गड किल्ल्यांची माहिती घेऊन येत आहे. किल्ले गड कितीही जिंकले, किती हरले यापेक्षा आज आपण हा विचार केला पाहिजे की शिवाजी महाराजांनी आणि त्यांच्या शूर मावळ्यांनी आपली ही संपदा टिकून राहण्यासाठी, दुश्मनांच्या हाती जाऊन न देण्यासाठी किती किती प्रयत्न केले, त्यासाठी कित्येक शूरवीरांचे बलिदान झाले. अशा या गड किल्ल्यांच्या संवर्धनासाठी सरकार तसेच आपण देखील प्रयत्न केले पाहिजे. आज आपण या अनेक गड किल्ल्यांचा इतिहास जाणून घेऊन ती माहिती आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवली पाहिजे, म्हणून माझा हा छोटासा प्रयत्न आहे. माझ्या Bhramanti with H A या चॅनलद्वारे मी तुमच्यापर्यंत अनेक गड किल्ल्यांची माहिती पोचवतच राहणार आहे. चला तर आज आपण जाऊया वज्रगडावर. वज्रगड किल्ला हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यातील गिरिदुर्ग प्रकारातील हा किल्ला. समुद्रसपाटीपासून साधारण पंधराशे मीटर उंचीवर हा किल्ला आहे. सह्याद्रीच्या दक्षिणोत्तर पसरलेल्या मूळ रांगेतून काही फाटे पूर्व दिशेकडे फुटले आहेत. त्यापैकी एका फाट्यावर सिंहगड आहे. तोच हा फाटा पूर्वेकडे अदमासे चोवीस किलोमीटरवर भुलेश्वरजवळ लोप पावतो. याच डोंगररांगेवर पुरंदर आणि वज्रगड वसलेला आहे. पुराणातील कथेनुसार इंद्राने ज्या पर्वतावर तपसाधना केली तो इंद्रनील पर्वत म्हणजे आजचा पुरंदर. पुरंदर म्हणजे इंद्र व इंद्राचे शस्त्र म्हणजे वज्र. यासाठी पुरंदरासमोर बांधलेल्या या गडाचे नाव वज्रगड ठेवले गेले. वज्रगडावर असलेल्या रुद्रेश्वर शिवमंदिरामुळे याला रुद्रमाळ म्हणूनही ओळखला जातो. गडाच्या पायथ्याशी असलेले प्राचीन केदारेश्वर मंदिर पाहता याची निर्मिती यादव काळापूर्वी चालुक्य अथवा राष्ट्रकूट यांच्या काळात झाली असावी. वज्रगड हा पुरंदरचा जोड किल्ला असल्याने याचा इतिहास पुरंदरशी निगडित आहे. वज्रगडचा इतिहास पाहता शके पंधराशे शहाऐंशी म्हणजे सोळाशे पासष्टमध्ये मोगल सरदार जयसिंग आणि दिलेरखानाच्या सैन्याने पुरंदर व वज्रगडला वेढा घातला होता. त्यातील वज्रगड हा पुरंदरपेक्षा काकणभर लहान असल्याने त्यावर आधी तोफांचा भडीमार करायचे ठरले. मुघल सैन्याकडे अब्दुल्लाखान, फतेह लष्कर व माहेली अशी तीन अजस्त्र तोफा होत्या. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंत वज्रगडची लढाई चांगलीच रंगली होती. दिलेरखानाला त्या तोफा उंच चढवून वज्रगडाच्या तटावर रोखायच्या होत्या.
तीन ते चार दिवसात या तीनही तोफा इच्छित स्थळी पोचल्या आणि त्यानंतर या तिन्ही तोफांचा मारा एका बुरुजावर केला जात होता. शेवटी तेरा एप्रिलला या बुरुजाने मान टाकली व मुघलांनी वज्रगडावर प्रवेश केला. आतील सैन्याने त्यांना प्रतिकार केला पण ते फार वेळ त्यांना थांबवू शकले नाहीत. दुसऱ्या दिवशी मराठ्यांनी पराभव स्वीकारला. चौदा एप्रिल सोळाशे पासष्टला वज्रगड पडल्यावर आता तोफांचा भडीमार झेलण्याची पुरंदरची पाळी होती. शिवरायांनी जून सोळाशे पासष्टमध्ये मिर्झा राजाशी तह केला व युद्ध थांबवून मावळ्यांना पुरंदर सोडण्यास सांगितले. राजांनी तेवीस किल्ले मोगलांना दिले पण पुढे आठ मार्च सोळाशे सत्तरमध्ये निळोपंत मुजुमदारांनी पुरंदर किल्ला परत स्वराज्यात आणला. पेशवेकाळात हा किल्ला अनेक घडामोडींचा साक्षीदार ठरला आहे. शेवटी इसवी सन अठराशे अठरामध्ये हा किल्ला इंग्रजांच्या हाती गेला. मुरारबाजीच्या पराक्रमाने पावन झालेला इतिहास प्रसिद्ध दुर्ग जोडी म्हणजे पुरंदर वज्रगड. एकाच डोंगर सोंडेवर असलेले हे दोन्ही किल्ले केवळ एका खिंडीने एकमेकांपासून वेगळे झालेले आहेत. वज्रगड किल्ला हा पुरंदर किल्ल्यापेक्षा उंचीने व आकाराने लहान असून या दोघांमधील खिंड भैरवखिंड म्हणून ओळखली जाते. हे दोन्ही स्वतंत्र किल्ले असले तरी वज्रगडावर जाणारी वाट ही पुरंदर गडावरील भैरवखिंडीतून आहे. आता हे दोन्ही किल्ले सैन्यदलाच्या ताब्यात असून वज्रगडावर नेमबाजीचा सराव होत असल्याने सन दोन हजार सतरापासून या गडावर जाण्यासाठी आपल्याला ठराविक वेळेतच जाण्यासाठी परवानगी आहे. वज्रगडावर जाण्यासाठी भैरवखिंडीतूनच जावे लागते. आपण गडाच्या उत्तराभिमुख दरवाजात पोहोचतो. दरवाजाच्या अलीकडे काही पायऱ्या बांधलेल्या असून हा दरवाजा दोन बुरुजांमध्ये बांधलेला आहे. दरवाजाच्या आत दोन्ही बाजूस पहारेकऱ्यांच्या देवड्या पाहायला मिळतात. या दरवाजाच्या आतील बाजूस दुसरा उत्तराभिमुख लहान दरवाजा असून त्याच्या कमानीच्या मध्यभागी शिल्प कोरलेले आहे. या दरवाजाने आत शिरल्यावर आपण थेट बालेकिल्ल्यातच प्रवेश करतो. येथील बुरुजावरून भैरवखिंडीतून गडावर येणारा संपूर्ण मार्ग तसेच बिनी दरवाजाने पुरंदरवर चढणारा मार्ग नजरेस पडतो. डाव्या बाजूला पाण्याच्या दोन टाक्या आहेत. इथेच जवळ मारुती मंदिर व रुद्रेश्वर शिवमंदिर आहे. मंदिराच्या पूर्व बाजूस असलेल्या उंचवट्यावर वाड्याचे अवशेष पाहावयास मिळतात. या सोंडेचे पूर्व बाजूस असलेले टोक चिलखती बुरुज बांधून बंदिस्त केलेले आहे. सोंडेच्या या भागात तटबंदीला एक मोठा बुरुज वगळता इतर कोणतेही अवशेष पाहावयास मिळत नाही. असा हा सध्याचा वज्रगड. पुरंदरच्या पराक्रमाला वज्रगडाच्या पराक्रमाची झालर आहे. आद्य क्रांतिवीर उमाजी नाईक यांचे काही काळ या गडावर वास्तव्य होते. कशी वाटली तुम्हाला या वज्रगडची भ्रमंती? तर अशाच एका नवीन गडाची माहिती घेऊन पुन्हा एकदा तुमच्या भेटीला येईल. तोपर्यंत नमस्कार.